आमच्या गावात रोज सकाळी 6:30 वाजता कचरा घंटागाडी येते. तर आपण सगळ्यांनी आदल्या दिवशीचा जो कचरा असतो तो व्यवस्थित बकेटमध्ये साठवून ठेवायचा आणि घंटागाडी आली की त्यामध्ये कचरा हा टाकायचा. आता मी माझ्या घरातला सगळा कचरा दोन बकेटमध्ये साठवलेला आहे. आता हे पहिलं बकेट मी कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकत आहे आणि तिथं लिहिलंय, "कचरा टाका भराभरा." तर मी दुसरं बकेट घेतले, ते पण टाकलेलं आहे. त्याच्यामुळं आपण सगळा परिसर आपल्या घराचा स्वच्छ ठेवायचा, घरातला पण स्वच्छ ठेवायचा. तर ग्रामपंचायतीनं आपले गावात खूप चांगले उपक्रम राबवलेले आहेत. त्यामुळं रोजच्या रोज कचऱ्याची गाडी येते आणि आपण तो सकाळी कचरा टाकायचा असतो. जर रस्त्यामध्ये कुठंही कचरा कुंडी केली किंवा कचरा टाकला तर तिथं CCTV लावलेले असतात, तर 1000 रुपये फाईन बसतो. त्यामुळं रस्त्यात कुठंही कचरा टाकायचा नाही, असं चांगले उपक्रम ग्रामपंचायतीनं राबवलेले आहेत. तर त्यामुळं आपण आपला घर स्वच्छ ठेवायचं, आपला आसपासचा परिसर स्वच्छ ठेवायचा, आपलं गाव स्वच्छ ठेवायचं, याकडं प्रत्येकानं जातीनं लक्ष घालायचं.
है जो इरादे बता दो तुमको शर्मा जाएगी तो धड़कनों से।
माझ्या घरापुरतं मी लक्ष ठेवीन आणि रस्त्यावर घाण टाकीन असं करायचं नाही. तर आपली स्वच्छता आपण करायची. तर हे बकेट मी कचरा टाकून झाल्यावर स्वच्छ घासून निरम्यानं धुवत आहे आणि हे सगळं स्वच्छ करत आहे, जेणेकरून त्याला बकेटमध्ये घाण वास येणार नाही आणि आपल्या घरामध्ये चिलटं पसरणार नाहीत, कारण की बकेटच्या वर चिलटं ही पसरतात.
चला अब सोना तुम।
त्यामुळे रोजच्या रोज बकेट घासून स्वच्छ करायचं. तर अशा तऱ्हेने माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि चांगले कमेंट टाका. माझं चॅनलचं नाव आहे amit_kavhekar79. तर मी तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ पाठवत जाईन, तुम्हाला उपयोगी पडतील असे. Thank you.